नमस्कार, मी Dr pandhari ingle. आज या ठिकाणी जे रुग्ण आलेला आहे हा muscle atrophy. Muscle atrophy म्हणजे त्याला चालता वात, आपण sarvangvat ज्याला म्हणतो, त्याला कसल्याच प्रकारच्या मुवमेंट नव्हत्या. अक्षरशः उचलून त्याला आपल्याकडे आणलं होतं. मागील चार वर्षापासून तो त्रस्त आहे. त्याचा कोणताच पाय किंवा असं बसता सुद्धा त्याला येत नव्हतं. कसं तरी टेका घेऊन बसावं लागायचं आहे. चालताना बिन चार तीन चार लोक धरायला तर लागायचे. आता तो ॲटलिस्ट स्वतः असं बसू शकतो. असं बसू शकतो बाळा तू?
नाही.
मागील चार वर्षापासून या आजाराने त्रस्त आहे. तुम्ही यासोबत काय काय त्रास होतो सांगा. आणि त्याला व्होकल कॉर्ड पॅरालिसिस सुद्धा झाला, त्याला बोलता पण येत नव्हतं, परंतु आता तो नाव वगैरे सांगू शकतो. नाव सांग तुझं.
विशाल.
हा, श्याम मुळे नाव आहे. ओके. आणि विशाल मुळे.
विशाल.
Okay okay. गाव कोणतं आहे?
गोत्री.
हा, तर या पद्धतीचा तो याच्यापेक्षा त्याला अजिबात शब्द पण उठायला येत नव्हते. आता ॲटलिस्ट तो सांगू राहिला, बोलू राहिला. म्हणजे ही आयुर्वेदाचा आपला विजय आहे की बा फक्त आपण अकरा दिवस झाले त्याला थेरपी दिली, अकरा दिवसात तो बऱ्यापैकी असं बसून राहायला लागला. हात उचलून दाखव. असा हात जात होता का पहिले? असा हात अजिबात जात नव्हता. असा होत होता का? नाही. असं बोलता येत होतं का? नाही.
नाही.
तुम्ही सांगा त्याला काय काय त्रास होतो. हे भाऊ आहे त्याचे.
त्याला बसायचा त्रास होता, उठायला पण त्रास होत होता, चालायला पण त्रास होत होता. आता त्याला चा उठण्यात थोडी म असं मुवमेंट आली आणि चालण्यात पण त्याचे पाय जरा असं समोर टाकायला लागला.
आणि भिंतीला धरून तो स्वतः चालू राहिला ना, पहिले तेवढं पण त्याला करता येत नव्हतं.
भिं हा भिंतीला धरून स्वतः चालू, पहिल्यांदा सपोर्ट धरून चालवणं पडत होतं. आता तो स्वतः चालू शकतो थोडाफार, पण असं जास्त पण नाही, असं एकटा नाही चालू शकत.
तरी हा, तरी पण चार वर्षाच्या मानानं आपण जो इतक्या ठिकाणी तुम्ही भरपूर ठिकाणी आपण दाखवलं,
हा, चार वर्षाच्या मानानं भरपूर ठिकाणी इलाज केले, त्याच्या बाद काही एवढा फरक पडला नाही.
हम्म
पण इथं सरकडं आणलं, त्यामुळे थोडाफार असं भरपूर फरक पडला.
फरक वाटायला लागला
तो चालू शकतो, स्वतः बसू शकतो असा, नाही तर असं बसू पण शकत नव्हता तो.
असं बस.
हात पण उचलू शकत नव्हता, जेवता पण नव्हता येत.
आणि जेवता पण येत नव्हतं त्याला, आता स्वतः जेवण करू राहिला.
जेवताना मान हलत होती, आता ते मान हलत नाही. वात समजा तो फरक पडला आणि जे मान हलायची ते पण फरक पडला त्याचा.
तर muscle atrophy सारख्या असाध्य आजारावर सुद्धा आयुर्वेद खूप चांगल्या पद्धतीने आणि खूप इन्स्टंटली काम करतं हे याच्यातून दिसून आलं. अवघ्या अकरा दिवसामध्ये त्याचे मसल टोन बऱ्यापैकी चांगले आलेले आहे. हात अजिबात वरती होत नव्हता, आता हात वर करतो बऱ्यापैकी, हात पकडतो सुद्धा, हा पकड म्हणजे या पद्धतीने पकडतो, ताकद पण त्या ठिकाणी त्याला आलेली दिसून येते. तर असे कोणी रुग्ण असतील जे मसल ॲट्रोपीने त्रस्त असतील आणि बोलण्याचं व्होकल कॉर्ड पॅरालिसिस असेल तर त्यांच्यावर सुद्धा आपले आयुर्वेदिक panchakarma न्युरोथेरपी आपल्या गंगा हॉस्पिटलमध्ये अतिशय माफक दरात आपण त्या ठिकाणी उपचार या ठिकाणी करतो. तर जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा जे अशा आजाराने, सर्वांगवाताच्या आजाराने त्रस्त असतील, आणि आयुर्वेदाचा प्रचार प्रसार कार्यामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद. जय आयुर्वेद.